शब्द मन आणि प्रेम. ओके. Shubh Kriya. हम्म पार्ट आहे three hundred fourteen. So part तीनशे तेरामध्ये बघितलं होतं आपण, सकाळी उठताच क्रिया जाते किचनमध्ये, तर क्रियाची मम्मा चहा देऊन तिथेच बस बोलतात. तर क्रियाचे मम्मा पप्पा परत मस्त समजावत सांगत असतात लग्नाबद्दल. तर क्रिया इमोशनल होऊन शुभला सोडायचा विचार करून सांगून पण देते. तर Shubh पण सोडून जाऊ शकते तू म्हणून बोलतो आणि डोळ्यात पाणी येतं शुभच्या. सो आता पुढे बघू. क्रिया लगेच बोलते की Shubh तू प्लीज शांत हो, असं रडू नको, मी ऑलरेडी गिल्टमध्ये आहे, फक्त ते विचार डोक्यात आले म्हणून, आणि तुला असं रडताना बघून खरंच वेडी होईल मी, सो प्लीज शांत हो बेबी. आणि ते फक्त विचार आलाय, पण मी तुला सोडायचा विचार केल्यानंतर तुला न सोडण्याचे इतके कारणं उभे झाले आहेत की काय सांगू. लाईक मला स्वतःला स्वतःची लाज वाटू लागली होती, इतके सॉर्टेड कारणं आहेत तुला न सोडायची. आणि याबद्दल मी आता मम्मा मम्मा पप्पाला बोलणार आहे आणि त्यांनी जे खरं आहे तेच सांगितलं आहे. लाईक इमोशनल ड्रामा म्हणून कुठलंही नाटक केलेलं नाही आहे, कारण माझ्या मम्माला पप्पाला खूप चांगली ओळखते मी. सो ड्रामा तर नक्कीच नव्हता, खरं आहे, इमोशन्स होते. तर Shubh शांत होतो आणि तसंच बोलतो की हे बघ क्रिया, तुला जेव्हा पण वाटेल ना, एवढं ऐकून पटकन क्रिया बोलते की शटअप, पुढचं बोलायचं नाही आहे तू काही सोडण्याबद्दल असेल जर मी ऐकली तर नक्कीच रागराग होईल आणि यासाठी सॉरी पण नाही बोलणार मग. तर Shubh विचारतो की का गं सॉरी का नाही बोलणार? तर क्रिया बोलते की मग तुझ्यामुळे रागराग करणार असेल मी, लाईक तुझ्यामुळे राग आला असेल तर कशाला सॉरी बोलू ना, तुझी चूक आहे की तू राग आणून दिला. तर शुभकडे डोअरबेल रिंग वाजते, तर Shubh तसंच बोलत बोलत जातो, डोअर ओपन करतो, तर मेड आंटी असतात. तर तसंच ते विचारतात की मॅम आले नाही का अजून? नाही ना, अजून मॅम नाही आली. क्रियाचा वेट ऑलमोस्ट शुभपेक्षा जास्त मेड आंटीला आहे. <laughs> Not bad. आणि मग Shubh सांगतो की फोर डेज झाले, सो येईल टू थ्री डेजमध्ये. तर ते आत जातात आणि Shubh हॉलमध्ये बसून बोलतो. तर क्रिया बोलते की मेड आंटीला जास्त आठवण येत आहे वाटतं माझी. तर Shubh बोलतो की हो ना, किचनमध्ये बोर होत असेल एकटं एकटं काम करायला. तर क्रिया बोलते की हो का, मग जा ना, तू का नाही करत तेवढं हेल्प? तर Shubh बोलतो नविशा येत जात राहते, तर तिलाच बोलवू का तेवढा वेळ हेल्प करायला? तर हे ऐकताच क्रिया खूप रागात ओरडून बोलायला लागते की नालायका, तू तिचं नाव कसं घेतलं, लाज नाही वाटली का तुला थोडं तरी तिचं नाव घेताना? आणि तुझ्या डोक्यात तिचंच नाव का आलं? बोलला ना तू परत तिच्याशी? हां?
बोल Shubh. तर Shubh बोलतो की मी बोललो वगैरे नाही आहे काहीच आणि सध्या तीच आहे जिच्यापासून तू जेलस होते, लवकर चिडते म्हणून तिचं नाव घेतलं, बाकी असं काही नाही, कळलं? तर Kriya बोलते की मी जर असं जेलस फील करायला काही बोलली ना तर तू अक्षरशः रडून देशील, कळलं का? सो मला चॅलेंज करू नको बाळा, नाहीतर खरंच रडवणार तुला मी. तर Shubh बोलतो की तू ये ग फक्त, मग काढतो तुझं बाळा वगैरे सर्वच. तर क्रियाची अम्मा हाक मारतात. तर Kriya सांगते तसं Shubhला की आता ब्रेकफास्टसाठी बोलवत आहे वाटतं मम्मा, सो मी जाते आणि तू पण फ्रेश होऊन छान चहा वगैरे घे, ओके? तर Shubh ठीक आहे बोलून तसंच कॉल कट करतो. फायनली सॉर्ट झालं सगळं, नॉर्मल वाटतंय. <laughs> आणि मग दुपारी दोन वाजता Shubh घरून येतो लंच करून आणि लॅपटॉपवर काम करत बसतो. तर Kriya कॉल करून बोलते की आता मी मम्मासोबत तिच्या फ्रेंडकडे जात आहे, सो आले की करते मेसेज, आणि येताना पंखुडीला पण घेऊन येणार आहे फ्रॉम हर कॉलेज. आणि बाय the way बाहेरचं पण खाणं होईल थोडं, सो आताच सॉरी बोलत आहे मी, प्लीज समजून घेशील. तर Shubh बोलतो की बेटा तू इथे आल्यानंतर जर काही खायचं आहे म्हणून बाहेर जाऊ बोलली ना मग सांगतो तुला. Kriya बोलते की यावर नंतर बोलते मी, आता मम्मासोबत जाऊन येते आणि आले की करते मेसेज, ओके सॉरी बेबी. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि तसंच कॉल कट करतो. आणि Kriya चालली आहे आपल्या मम्मासोबत बाहेर. Kriya चालली जाते आपल्या मम्मासोबत आणि बसलेले असतात सगळे. तर क्रियाला सगळे विचारत असतात तर कसं सुरू आहे, सर्व कशी आहे वगैरे वगैरे. तर Kriya तसं सर्वांसोबत बसते, बोलते आणि असाच वन आवर होतो. तर इतक्यात येतं Shubhचा कॉल. तर Kriya बघताच सायलेंट करते. तर क्रियाची मम्मा विचारतात की अगं कोणाचा कॉल आहे, बोलून घे ना, काही महत्त्वाचं असेल. तर Kriya बोलते की अगं माझी पी ए रिविकाच आहे, सो वेट आलेच. तर असं बोलून Kriya बाहेर जाते आणि कॉल बॅक करून बोलते की बोल Shubh, काय झालं? तर Shubh सांगतो की अगं तू पोचली की नाही हे कोण सांगणार, एक मेसेज केली असती की मी पोचली तर मी कशाला तुला पुन्हा कॉल केला असता. मला फक्त माझी क्रियू जिथे कुठे जाते तिथे नीट पोचायला हवं, बाकी त्यानंतर तो कितीही तास नाही बोलली तरी चालेल. जसं आता घरी गेल्यापासून तर काहीच बोलत नाही आहे नीट, लाईक सतत बिझी असते, घरी असू दे किंवा बाहेर असू दे, सो तसंच. तर Kriya बोलते की अच्छा हे नॉर्मली सांगणं होतं की टॉन्ट होतं? तर Shubh बोलतो की जसं घ्यायचं असेल तसं घे. तर Kriya बोलते की तू खूप बोलायला लागलायस ना, थांब फक्त मला घरी येऊ दे आता, मीन्स चंद्रपूर. Shubh बोलतो की ठीक आहे आता आज जाऊन बस आणि प्लीज आता घरी आल्यानंतर मेसेज कर, म्हणजे मी इकडे रिलॅक्स राहायला, ओके? तर Kriya बोलते की ठीक आहे आणि मग कॉल कट करून आज जाते आणि तसंच बसते सर्वांसोबत. आणि मग पंखुडी कॉल करते कॉलेज सुटल्यानंतर. तर तसंच Kriya सांगते आपल्या मम्माला आणि मग तिथून जातात पंखुडीकडे. आणि मग क्रियाचं पण तेच कॉलेज होतं. तर Kriya कॉलेज बघताच बोलते की बापरे किती चेंज झालं का सगळं, लाईक या टू न्यू बिल्डिंग्स आणि बरंच काही. तर पंखुडी बोलते की हो ना, आणि ती टीचिंग स्टाफ पण आता मॅक्स न्यू आहे. सो मग तसंच तिकडून निघतात.
तर पंखुडी बोलते की दे मला काहीतरी खायचं आहे का, खूप भूक लागली आहे. तर क्रियाच्या मम्मा बोलतात की पंखू काही नाही भेटणार तुला, चल शांत बस, रोज कॉलेजवरून येताना खाऊनच येते, असं भूक लागली होती करून करून, आणि घरी आली की जेवणाकडे बघतही नाही. तर क्रिया बोलते की it's okay का मम्मा, असं कॉलेजमध्ये असताना सर्वांना एकदाच खायला मिळतं, नंतर कुठे काही चान्स असतो. तर क्रियाची मम्मा बोलतात की बस बस, तूही तेच करत होती ना तेव्हा, म्हणून तिला पण तीच सवय लाव. तर क्रिया बरोबर आपल्या फेवरेट फूड कॉर्नरला गाडी थांबवते आणि बोलते की मम्मा तू इथली फक्त टेस्ट बघ गं, घरचं जेवण सोडून यावं लागेल तुला खरंच. अरे बापरे. तर क्रियाची अम्मा गाडीवरून उतरताच बोलतात की असं कधी नाही होणार, घरचं जेवण सर्वात बेस्ट असतं, कळलं का तुम्हाला, आणि मी काही नाही खाणार आहे, सो तुम्हाला दोघींना काय खायचं ते खाऊन घ्या. तर क्रिया बोलते की नो मम्मा, असं नसतं करायचं, इथे जेवढे लोक येतात त्यांना सर्वांना काही ना काही खावं लागतं, नाही तर फाईव्ह हंड्रेड रुपीज भरावं लागेल. तर क्रियाची अम्मा बोलतात की हां ठीक आहे, भरते मी पाचशे रुपीज. तर क्रिया पंखू मस्त हसत बोलतात की क्या बात आहे मम्मा, खायचं नाही पण पाचशे रुपीज भरणार तू, वाव. पण असं काही नाही आहे, जस्ट मस्करी करत होतो का मी, हो का. <laughs> तर तसंच आत जाऊन बसतात. क्रिया पंखुडी ऑर्डर देऊन आपल्या मम्मासोबत बोलत असतात आणि मग काही वेळाने ऑर्डर येताच क्रिया आधी आपल्या मम्माला भरवते आणि सेकंड पंखू पण भरवते. Then तसंच सगळे खायला स्टार्ट करतात आणि इकडे Shubh आपल्या कामामधून फ्री वेळ काढून स्क्रोल करत बसतो आणि मग इव्हनिंगला सहा वाजता क्रिया घरी पोहोचते आणि तेव्हा करते शुभला मेसेज हॉलमधूनच. तर क्रियाचे पप्पा तिथेच लॅपटॉपवर काम करत असतात. तर क्रियाला बोलतात की क्रिया इकडे ये बेटा, मागच्या वीकमधल्या तुझ्या टीमचं ग्राफ बघ. तर क्रिया पटकन मागे फोन करून जाऊन बघते आणि असंच बोलणं सुरू असतं त्या कामाबद्दल. Shubh एक मेसेज करून रिप्लायचा वेट करतो, पण रिप्लाय नाही येत. तर तसंच बॅक टू बॅक मेसेज करायला लागतो. तर क्रियाचा फोन व्हायब्रेट होतो, तर तसंच पटकन सायलेंट करते आणि परत बोलायला लागते आपल्या पप्पासोबत. तर शुभला खूप राग आलेला असतो आणि तसंच कॉल करायला करायला लागतो, पण नो रिस्पॉन्स. तर पंधरा ते वीस मिनिटांनी क्रियाचं बोलणं होतं आणि तसंच जाते रूममध्ये आणि तसंच व्हिडिओ कॉल करते. तर Shubh रिसीव्ह करताच ओरडायला लागतो की घरी आल्यानंतर पण वेळ नाही आहे का तुला, मूर्ख समजून ठेवली आहे का तुम्हाला, माहिती आहे ना मला वेट होत नाही, मग सांगायचं होतं ना की मी बिझी आहे, सो बोलते नंतर. आली घरी मीन्स मला वाटलं रूममध्ये जाऊन मेसेज केली आहे. हां करेक्ट. तर क्रिया बोलते की Shubh प्लीज मला बोलू द्या, ऐकून तरी घे आधी माझं. तर Shubh बोलतो काय ऐकून घेऊ, आता हेच काहीतरी कव्हरअप करून बोलशील, पण हेच माझ्याबरोबर होते मग बरोबर डाऊट येतात तुला. पण माझा इथे इश्यू एकच आहे की मला वेळ देत नाहीयेस तू, कळलं? तू घरी आल्यानंतर पण तुला सर्व मेसेज कॉल दाखवतो, मग कळेल किती काय मिस केली आहे ते. तर क्रिया बोलते की हो I know baby, पण प्लीज एकदा बोलू दे ना मला, आणि मलाही सवय नाही आहे तुझ्यापासून लांब राहण्याची आणि इतकं लाँग टाईम गॅपने बोलायची, पण सिच्युएशन अशी पुढे असल्यावर काय करणार आहे मी.
बापरे, next part is coming soon guys, काही खरं नाही आहे आता. सो पार्ट थ्री वन फाईव्हमध्ये बघणार आहे आपण ह्यावर Shubh कसा रिॲक्ट होतो आणि काय बोलतो आणि Kriya समजूत काढू शकेल का आणि शांत करू शकेल का Shubh ला, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.